जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपली आई असते. जेव्हा आपण थोडं मोठं होतो तेव्हा आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आपली छोटी किंवा मोठी ताई असते. आपण सज्ञान होऊन आपलं लग्न होतं तेव्हा आपल्याला याला प्रत्येक टेन्शन दूर करण्याचं हक्काचं ठिकाण आपली बायको असते. आपल्या मुलांसाठी आनंदाचा परमोच्च बिंदू म्हणजे आपली आजी असते. आई, ताई, बहीण, बायको आणि आजी अशा कितीतरी भूमिका लिलया पार पाडणारे अदृश्य हात आजही नेहमी पडद्याच्या मागच राहतात. आज आपण याच अदृश्य हातांबद्दल बोलणार आहोत, रियालिटी ऑफ इंडियन वुमन या टॉपिकमध्ये. नमस्कार मी विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे एस ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भारतातल्या महिलांबद्दल पर्टिक्युलर खूप बोललं जातं, खूप लिहिलं जातं, खूप आपण ऐकतोही, परंतु नक्की ही भारतातल्या महिलांची, मुलींची रियालिटी काय आहे त्याच्यावरती प्रकाश टाकणारा एक छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर सादर करतोय. यावर्षी दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्यात. एक तर तीस वर्षाचा प्रवास थांबलाय महिलांना संसदेत आरक्षण देण्याबद्दलचा, आणि महिलांना संसदेत तेहतीस टक्के आरक्षण मंजूर झाले. या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण पॉलिटिक्सबद्दल बोलणार आहोत, सोसायटीबद्दल बोलणार आहोत, इकॉनॉमिक्सबद्दल बोलणार आहोत आणि एन सी आर बीचा लेटेस्ट रिपोर्ट की ज्या रिपोर्टने सांगितले दोन हजार एकवीसपेक्षा दोन हजार बावीसच्या रिपोर्टनुसार महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण चार टक्क्यांनी वाढलं आहे. तर या सर्व गोष्टींचा परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण करणारा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. महिला किंवा मुली सर्वात जास्त असुरक्षित कधी असतात हा ज्यावेळेस प्रश्न आपल्याला पडतो तर त्याचं उत्तर जेव्हा घरातून बाहेर आहेत किंवा दूर आहेत असं आपल्याला वाटतं, आणि मलाही असंच वाटलं होतं, पण याचं उत्तर नाही असं आहे. मिळालेल्या डेटानुसार आजपर्यंत मुली किंवा महिलांबरोबर जेवढे फिजिकल व्हायलन्सचे प्रकार झालेले आहेत त्यातले पंच्याहत्तर टक्के फिजिकल व्हायलन्सचे प्रकार त्यांच्या घरात घडलेले आहेत. रेपच्या नव्वद टक्के केसेस पीडिताच्या जवळच्या किंवा दूरच्या नात्यातल्या किंवा तिच्या ओळखीच्या व्यक्तीने केलेले आहेत. हे मी नाही बोलत, तर हा डाटा बोलतोय. विविध गव्हर्नमेंटच्या वेबसाईट्स असतील, एन जी ओ असतील, त्यांनी तयार केलेला हा डाटा आहे. तुम्हाला माहितीच आहे की दरवर्षी पाच लाख मुलींना आपण मारतो कारण त्या मुली आहेत. सहा करोड तीस लाख मुलींना आपण या जगात येऊच देत नाही, याचं एकमेव कारण म्हणजे ती मुलगी आहे. आणि हे सगळे निर्णय आपल्या घरातूनच घेतले जातात. जो माणूस बिडीसुद्धा उधार मागून पितो त्यालाही वंश चालवण्यासाठी मुलाची गरज असते. म्हणजे समजा की मुली घरातच अनसेफ आहेत आणि मुली ह्या सोसायटीची सेकंड प्रायोरिटी आहे. ज्या भारत देशात अठ्ठेचाळीस पॉईंट बेचाळीस टक्के प्रमाण महिलांचं आहे, म्हणजे निम्मी लोकसंख्या महिला आहे, त्याच भारत देशात महिलांना किंवा मुलींना कमजोर समजलं जातं, त्यांना दाबून ठेवलं जातं. मुलगा आणि मुलगी हे देवानं समानच बनवलेले आहेत. दोघांमध्ये तुम्हाला एक विषमता दिसते? तर ती विषमता रिप्रोडक्शन सायकल कंप्लीट होण्यासाठी किंवा पूर्ण होण्यासाठी दिलेलं आहे, परंतु दोघंही समानच ताकदीचे आहेत, दोघंही सेमच आहेत. ओके, तर या अशा काही घटना घडामोडी घडलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे आजकाल महिला चंद्रावरती जात आहेत, तेजससारखी फायटर विमानसुद्धा चालवत आहेत, परंतु ज्यावेळेस त्याच मुलीचे लग्न ठरतं तर त्याच मुलीला स्टेजपर्यंत जाण्यासाठी हळूहळू जावं लागतं, तेही चार चौघांच्या बंधनात अडकून. त्याच वेळेला तो मुलगा त्याला एक दिवसाचं नकली राजा बनवलं जातं आणि तोच नकली राजा बनवण्यासाठी त्यानं आत्तापर्यंत ई एम I execute केलेले असतात. तुम्हाला माहिती आहे महिलांच्या आणि मुलींच्या पैशांची सर्वात जास्त चोरी कुठं होते? सोसायटीत नाही होत. महिला आणि मुलींच्या पैशांची सर्वात जास्त चोरी तिच्या घरात होते. कारण आई वडिलांना, भावाला आणि पतीला माहीत असतं की आपली एरिया ऑफ टेरिटरी काय आहे किंवा कुठं अन्याय अत्याचार होत जातो. बघा, एक पुरुष सर्वात जास्त वायलंट त्याच्या बायकोसमोर त्याच्या घरात होतो. त्याची बॉस जरी फिमेल असली तर तो तिच्यावरती रुबाब गाजवू शकत नाही, त्याची कलीग जरी फिमेल असली तर त्याच्यावरती रुबाब घालवू गाजवू शकत नाही. त्याला आपला टेरिटरी माहीत असते. म्हणजे बघा, माहेरातून तिला परक्याच्या घरी जायचं आणि सासरमध्ये परक्याच्या घरातून आली आहे, मग नक्की तिचं घर कोणतं हा प्रश्न आजही अनुत्तरितच राहिलेला आहे. भारतातील किशोरवयीन मुली, गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांमध्ये कुपोषणाचं प्रमाण अपवादात्मक मते जास्त आहे, ज्याचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर होतो. स्त्रियांवरील हिंसाचार, लैंगिक हिंसा ही भारतातील गंभीर आणि चिंतेची बाब आहे. ध्रुव राठी नावाचा एक यूट्यूबर आहे, एक पाच वर्षापूर्वी त्याने व्हिडिओ बनवला होता आणि थॉम्सन राउटर नावाची एक कंपनी आहे, तर त्या कंपनीने केलेल्या सर्वेनुसार त्या काळी म्हणजे पाच वर्षापूर्वी जगातला महिलांसाठीचा सगळ्यात डेंजर देश म्हणून भारताचं नाव समोर आलं होतं. आज परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. दोन हजार बावीसच्या एन सी आर बीच्या रिपोर्टनुसार जर का तुम्ही हा रिपोर्ट पाहिला असेल तर या रिपोर्टनुसार दोन हजार बावीसला महिलांवरील गुन्ह्यांचं प्रमाण चार टक्क्याने वाढलेलं आहे. एन सी आर बी म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो. दोन हजार बावीसच्याच रिपोर्टनुसार चार लाख पंचेचाळीस हजार दोनशे छप्पन्न महिलांच्या अत्याचार अत्याचाराच्या केस डिटेक्ट झालेल्या आहेत. यामध्ये नवरा आणि त्याच्या नातेवाईकांकडून होणारा छळ, किडनॅपिंग, घरात आणि घराबाहेरील छळ इत्यादी गोष्टींचा तुम्हाला त्याच्यामध्ये समावेश झाल्याचा दिसून येतो. भारताच्या पॉलिटिक्सचा किंवा भारताच्या राजकारणाचा जर का विचार करायचं झालं तर संसदेत महिलांना आरक्षण मिळावं यासाठी एकोणीसशे शहाण्णव साली पहिल्यांदा विधेयक मांडण्यात आलं होतं आणि जवळजवळ तीस वर्षांनी हे विधेयक मंजूर झालेलं आहे आणि महिलांना संसदेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण मिळालेलं आहे. परंतु या नारी शक्ती विधेयकाची अंमलबजावणी आत्ता लगेच होणार नाही, तर दोन हजार सव्वीस नंतर जी लोकसभेची पहिल्यांदा निवडणूक होईल तर त्यावेळेला त्या नारी शक्ती विधेयकाची अंमलबजावणी होणार आहे.
संसदेत महिलांच्या प्रमाणात एकशे एक्क्याण्णव राष्ट्रामध्ये भारत एकशे एक्केचाळीसाव्या क्रमांकावर आहे. सध्या भारताच्या लोकसभेत पंधरा टक्के म्हणजे सतरा महिला खासदार आहेत. राज्यसभेत तेरा टक्के म्हणजेच पंचवीस महिला खासदार आहेत. देशातील सर्व राज्यातील विधानसभेत सरासरी फक्त नऊ टक्के महिला आहेत. महाराष्ट्राचा जर का विचार करायचं झालं तर महाराष्ट्रामधील महिला आमदारांचं प्रमाण फक्त आठ टक्के आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत पंचवीस महिला आमदार आहेत, तर महाराष्ट्रामधून बारा महिला फक्त खासदार आहेत. निम्मी लोकसंख्या महिलांची आहे. आजपर्यंत एकही महिला एक महिला पंतप्रधान झाली आहे, एक महिला राष्ट्रपती झाली आहे. सध्या अठ्ठावीस राज्यात आजपर्यंत फक्त वीस महिला मुख्यमंत्री झालेत. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून एकही महिला आजपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेली नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशामध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आजपर्यंत एकही महिला झालेली नाही आहे. ही परिस्थिती खूपच भयानक आहे. भारताच्या इकॉनॉमिक सेक्टरचा जर का आपण विचार करायचं झालं तर देशातील महिला श्रमशक्तीचा सहभाग दर जवळजवळ तेवीस टक्के आहे. जवळजवळ सत्तर टक्क्यापेक्षा जास्त महिला असंघटित क्षेत्रात काम करत आहेत. किरण मुजुमदार शॉ, ललिता डी गुप्ते, चंद चंदा कोचर, अरुंधती भट्टाचार्य, नीता अंबानी अशा काही हाताच्या बोटावरती मोजण्या एवढ्याच महिला आहेत की ज्यांनी आर्थिक क्षेत्रात आपली वेगळी छाप सोडलेली आहे. आजपर्यंत रिझर्व्ह बँक बँक ऑफ इंडियाची एकही गव्हर्नर महिला झालेली नाही आहे. दोन हजार तेवीसच्या ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्टनुसार एकशे सेहेचाळीस देशात भारताचा क्रमांक लागतो एकशे सत्तावीस. महाराष्ट्राची स्थितीसुद्धा काही वेगळी नाही आहे. महाराष्ट्रातसुद्धा महिलांवरती अन्याय अत्याचार खूप मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. जरा उघड्या डोळ्याने सोसायटीत फिरणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे की महिला आणि पुरुष हे जरी सेम असले तरीसुद्धा आपण महिलांना, मुलींना, आपल्या आईला, आपल्या बहिणीला नेहमी आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. आलं लक्षात? आणि त्याच्यामुळं अनिमियासारखे दुर्धर आजार असतील, ब्रेस्ट कॅन्सरसारखे दुर्धर आजार असतील, याच्यामुळं महिलांच्या आरोग्य बिघडत जाते. आणि एखाद्या जर का महिलेचं आरोग्य बिघडलं तर त्याचा डायरेक्टली इनडायरेक्ट डायरेक्टली परिणाम त्या सर्व संपूर्ण कुटुंबावरती होऊ शकतो. ओके, जगातल्या सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशाची निम्मी लोकसंख्या संध्याकाळी सहा नंतर जर का कर्फ्यूमध्ये जात असेल तर हा प्रश्न फक्त वुमन राईट्सचा नाही आहे, तर हा प्रश्न ह्युमन राईट्सचा सुद्धा आहे. याच्याकडे सुद्धा आपण उघड्या डोळ्याने पाहिलं पाहिजे. तर हा भारतातल्या महिलांची आणि महाराष्ट्रातल्या महिलांची रियालिटी मांडणारा हा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये थोडीशी मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अजून काही स्टॅटिस्टिकल डाटा जर का माझ्यापर्यंत अवेलेबल झाला तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.